तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका Pharma Boy Marathi या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे ऋषिकेश कुराडे आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नक्की परफ्यूम्सचा, त्यानंतर सिंथेटिक कलर्स असतील, म्हणजे आपले डाय वगैरे झाले, तर त्यांचा भरपूर सारे अशी सौंदर्य प्रसाधन म्हणजे आपले कॉस्मेटिक प्रोडक्ट, तर त्यामध्ये वापर केला जातो. तर भरपूर लोकांचा असा प्रश्न असतो की आम्हाला हे वापरल्याने स्किनचा प्रॉब्लेम झाला, आमच्या स्किनवर खाज यायला लागली, त्यानंतर आम्हाला यामुळे ॲलर्जी झाली, आम्हाला श्वास घेताना त्रास होतोय, तर असे प्रॉब्लेम्स होतात. तर याच टॉपिकबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की नक्की हे जे डाईज वगैरे आहे ते का वापरले जातात आणि त्यांचा प्रॉब्लेम कोणाकोणाला होतो ते त्याविषयी. तर हे पाहता कोणताही एक प्रोडक्ट असेल, फॉर एक्झाम्पल आता साबण आपल्याकडे, आता लोकांचा एक प्रॉब्लेम असतो की साबण खरेदी करण्या अगोदर आता हा जो साबण आहे तो एकदम नॅचरल साबण आहे, यामध्ये कोणतेही सिंथेटिक कलर्स, फ्लेवर्स किंवा काही परफ्युम्स वगैरे ऍड केले गेलेले नाहीयेत. नॉर्मल आपला जो कडुलिंबाचा वास आहे तो येतो याला. आता लोकांना फॉर एक्झाम्पल मी लोकांना हा जो वापरायला दिला तो लोक म्हणतील याचा वास बरोबर येत नाही, कडुलिंबाचा वास आम्हाला सहन होत नाही वगैरे वगैरे. तर अशा वेळेस कंपनी काय करते की यामध्ये कोणता तरी एक कलर ऍड करते अजून. आता फॉर एक्झाम्पल लोकांना याचा कलर नाही आवडला की खूप डार्क कलर दिसतोय, ह्याला गुलाबी कर, हिरवा कर, पिवळा कर, असं लोकांचं म्हणणं असतं. मग त्यामध्ये कंपनी काय करते की आपल्या कस्टमरचा विचार करून यामध्ये कलर टाकते, जो की असतो सिंथेटिक कलर, म्हणजे आपल्या लॅबमध्ये बनवलेला. आणि काहींना वास नाही आवडला तर त्यामध्ये परफ्यूम टाकते, तो देखील सिंथेटिक असू शकतो, नॅचरल असू शकतो, ते डिपेंड करतं की कंपनीवर. आणि मोस्टली कंपनी काय करते की जे कमी पैशात मिळेल ते वापरते आणि कमी पैशात मिळतात सिंथेटिक कलर्स किंवा सिंथेटिक परफ्युम्स, म्हणजे जे लॅबोरेटरीमध्ये तयार केले जातात. कारण नॅचरल जे परफ्युम्स आहेत ते खूप महाग असतात, त्यामुळे कंपनी आपल्या प्रोडक्टला एकदम चीप बनवायचा प्रयत्न करते, म्हणजे स्वस्तात मध्ये बनला पाहिजे आणि महागात विकता आला पाहिजे, कारण तेव्हाच मिळतो प्रॉफिट. तर ही कंपनीची जे आहे ध्येय असतं, त्यामुळे कंपनी आपले कॉस्मेटिक प्रोडक्टमध्ये जे आपले सिंथेटिक कलर्स आहेत, फ्लेवर्स आहेत ते किंवा आपले परफ्युम्स आहेत ते ऍड करतं. तर यामध्ये काही असे लोक असतात की ज्यांना असे परफ्यूम वापरल्याने त्यांना काही त्रास होतो, श्वसनाचा त्रास होतो, त्यानंतर हॉर्मोनल इम्बॅलन्स वगैरे होतो, किंवा त्यांना काही दुसरे श्वसनाचे प्रॉब्लेम जे आहेत ते होतात. त्यानंतर भरपूर लोकांना याचा जो कलर वगैरे यूज केला जातो त्यामुळे स्किनचा प्रॉब्लेम होतो, स्किनची ड्रायनेस वगैरे वाढते. त्यानंतर स्किनवर असे खवल्यासारखं दिसतं, म्हणजे उकलल्यासारखी स्किन दिसते, रेडनेस दिसते, खाज येते किंवा दुसरे स्किनचे प्रॉब्लेम जे आहेत ते होतात. त्यामुळे मोस्टली आपण असे प्रोडक्ट जे आहेत ते यूज केले पाहिजे ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सिंथेटिक कलर नाहीये, फ्लेवर नाहीये किंवा कोणता परफ्यूम ऍड केला गेलेला नाहीये. हा, तुम्हाला जे आहे ते नॅचरल गोष्टींची सवय व्हायला हवी. थोडे जे पदार्थ असतात त्यांची थोडासा वास वगैरे थोडासा उग्र असतो किंवा थोडा खराब असतो, तर त्या गोष्टी जर सहन केल्या तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील असं मला वाटतं. कारण जर तुम्ही असे सिंथेटिक प्रोडक्ट म्हणजे सिंथेटिक परफ्युम्स वगैरे जर ज्या प्रोडक्टमध्ये आहे, सिंथेटिक कलर आहे किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्या घेत आहेत, तर जर लॉंग टर्मच्या दृष्टीने विचार केला तर ते थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. म्हणून फक्त माझं एक सजेशन तुम्हाला राहील. आणि मेन पॉईंट म्हणजे की कंपनीचा हे जे असे सिंथेटिक गोष्टी ते वापरण्याकडे कल का असतो की एकतर सिंथेटिक परफ्यूम्सबद्दल विचार केला तर सिंथेटिक परफ्यूम जे आहेत ते भरपूर व्हरायटी असते त्यामध्ये, कारण ऑब्विसली गोष्ट आहे ते आपण लॅबमध्ये बनवतो, त्यामुळे व्हरायटी भरपूर असते. त्याच्या कम्पॅरेटिव्हली नॅचरल ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये एवढी व्हरायटी नसते. त्यामुळे मोस्टली जे आहे ते मोठ्या कंपन्या आपले पैसे वाचवण्यासाठी आणि व्हरायटी मिळते म्हणून जे आहे ते सिंथेटिक प्रोडक्ट वापरतात आणि ऑर्गॅनिक महाग असतात. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की जे साबण खूप महाग मिळतात त्यामध्ये असे कोणतेही बाहेरचे सिंथेटिक कलर वगैरे वापरले जात नाहीत. आणि मोस्टली जे अशा ज्या कंपन्या आहेत, काही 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 कंपन्या तर आपल्या जो प्रोडक्टमध्ये कोणता आपण सिंथेटिक कलर वापरला आहे, परफ्यूम वापरला आहे, फ्लेवर वापरला आहे ते देखील सांगणं आपल्या कस्टमरला ते त्यांना गरजेचं वाटत नाही. त्यामुळे भरपूर कंपन्या ते देखील करतात. त्यामुळे ते आपल्यावर डिपेंड आहे की ॲज अ रिस्पॉन्सिबल कस्टमर आपण कशा प्रकारे एका प्रोडक्टला पाहिलं पाहिजे की कलर नक्की कोणता वापरला आहे, त्यामध्ये फ्लेवर कोणता आहे, सिंथेटिक आहे, नॅचरल आहे, परफ्यूम कोणता आहे, सिंथेटिक आहे, नॅचरल आहे, या गोष्टी आपण आपल्याला एक पाहून आपण मग ठरवायला हवं की नक्की प्रोडक्ट खरेदी करायचा आहे की नाही करायचा आहे. तर एक जागरूक आपण एक व्यक्ती बनणं गरजेचं आहे कोणताही प्रोडक्ट खरेदी करण्याच्या अगोदर. तर हाच होता एक छोटासा video regarding synthetic colours, flavours and perfumes. तर I hope थोडीफार माहिती या व्हिडिओ मार्फत मिळाली असेल की कोणताही प्रोडक्ट खरेदी करताना कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं जे आहे ते गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया आणखी एक अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.